Good morning, teacher and parents. Good morning, my dear friends. माझ्या प्रोजेक्टचे नाव train. My partner name is Mohammed Jamadar, Vaibhavi More. तुम्हाला माहीत आहे ट्रेन म्हणजे रेल्वे. तुम्ही कायम ट्रेनमध्ये बसता, पण तुम्हाला माहीत आहे का रेल्वे कुणी चालू केली, केव्हा चालू झाली, रेल्वेचा इतिहास? तर मी आता तुम्हाला सांगणार आहे रेल्वेचा इतिहास. 1832मध्ये ब्रिटिश सरकारने मद्रास येथे रेल्वे प्रस्तावित केली. 1837मध्ये मद्रासमध्ये रेड हिल ही रेल्वे सुरू झाली. 1845मध्ये ईस्ट इंडियन रेल्वे कंपनी आणि ग्रेट इंडियन रेल्वे कंपनी या दोन कंपन्या स्थापन झाल्या. 16 एप्रिल 1853 रोजी मुंबई ते ठाणे दरम्यान भारतीय पहिली रेल्वे धावली होती. अशी 34 किलोमीटर धावली. लॉर्ड डलहौसी यांना भारतीय रेल्वेचे जनक म्हणून ओळखले जाते. भारतीय रेल्वेचे सुरुवातीचे नाव ग्रेट इंडियन पेनिन्सुला असे आहे. भारतात सध्या 18 झोन व 70 विभाग आहेत. भारतीय रेल्वेची स्थापना कुणी केली? भारतीय रेल्वेची स्थापना लॉर्ड डलहौसी यांनी केली. 16 एप्रिल 1853 रोजी मुंबई ते ठाणे दरम्यान भारतीय पहिली रेल्वे धावली. ही रेल्वे 14 गाड्यांनी आणि 3 वाफेच्या इंजिनने बनलेली होती. या रेल्वेने 34 किलोमीटर अंतर पार पाडले होते. 8 मे 1845 रोजी मद्रास रेल्वेचा समावेश करण्यात आला. 1953 रोजी लॉर्ड डलहौसी यांना भारतीय रेल्वेचे जनक म्हणून संबोधले जाते. 2023पर्यंत भारतीय रेल्वे 108.706 किलोमीटरपेक्षा जास्त ट्रकांची देखभाल करते. 2023पर्यंत भारतीय रेल्वेच्या ताफ्यात 14,800 लोकोमोटिव्ह आहेत आणि उर्वरित 37% डिझेल आणि उर्वरित बहुतेक इलेक्ट्रिक लोकोमोटिव्हद्वारे चालवल्या जातात. कोकण रेल्वेची स्थापना केव्हा झाली? कोकण रेल्वे कॉर्पोरेशनची स्थापना 1990 साली झाली. 26 जानेवारी 1998 रोजी कंपनीने गाड्यांचे संचालन सुरू केले. 20 मार्च 1993 रोजी उडुपी आणि बंगलोर यांच्या दरम्यान भारतीय पहिली रेल्वे धावली होती. हा रेल्वे मार्ग रोहा ते बंगलोर यांच्या दरम्यान आहे. पॉईंट तिसरा, भारतीय रेल्वेचे ट्रॅक कशापासून बनते? भारतीय रेल्वेचे ट्रॅक मॅग्नीज स्टीलपासून बनते. 12% मॅग्नीज आणि 0.8% कार्बन. स्टीलमध्ये असलेल्या धातूमुळे रुळावर गंज येत नाही. ट्रॅक हे निश्चित अंतर असते. रेल्वे ट्रॅक हे दोन समांतर असलेल्या स्टीलने बनलेले असते. लोह हिवाळ्यात आकुंचन पावते तर उन्हाळ्यात विस्तारतो आणि जर ट्रॅकमध्ये एक अंतर नाही सोडले तर ट्रॅक वाकडे होऊ शकतात. कोकण रेल्वे मार्गावर 146 नद्या, नाले आणि जवळपास 2000 पूल आहेत. Thank you. यापुढील माहिती वैभवी मोरे सांगेल.
Good morning, teachers and parents. My name is Vaibhavi Vitthal More. My project name is train. मी तुम्हाला आता बुलेट ट्रेनबद्दल माहिती सांगणार आहे. बुलेट ट्रेनचा वेग असाधारण 320 किलोमीटर तास आहे, ज्यामुळे लोकांचा मौल्यवान वेळ वाचतो. मुंबई अहमदाबाद हाय स्पीड रेल्वे, ज्याला बुलेट ट्रेन प्रकल्प म्हणून ओळखले जाते. तुम्हाला बुलेट ट्रेनच्या तिकिटाची किंमत माहीत आहे का? तर मी सांगते, बुलेट ट्रेनच्या तिकिटाची किंमत किमान 4000 रुपयापासून सुरू होते. त्याची किंमत 5000 रुपयापर्यंत एवढी असते. बुलेट ट्रेनचा शोध कोणी लावला? तर बुलेट ट्रेनचा शोध हिदेओ शिमा यांनी लावला. ते 1901 ते 1998 जपान इंजिनियर होते. बुलेट ट्रेनचे दुसरे नाव काय आहे? बुलेट ट्रेनचे दुसरे नाव शिकानसे E5 असे होते. बुलेट ट्रेन कुठल्या धातूपासून बनलेली असते? बुलेट ट्रेन ॲल्युमिनियम मिश्र धातूच्या पत्र्यापासून बनलेली असते. ट्रेनच्या मागे एक्स असे चिन्ह का बरं राहते? तर ट्रेनच्या मागे एक्स हे चिन्ह दर्शवते की तो ट्रेनचा शेवटचा डब्बा आहे. रेल्वे सिग्नलचा शोध कोणी लावला? तर रेल्वे सिग्नलचा शोध विल्यम रॅचिस यांनी लावला. धन्यवाद. यापुढील माहिती मोहम्मद जमादार सांगेल.
Thank you, thank you Vaibhavi. आता मी, माझं नाव मोहम्मद महबूब जमादार. माझा प्रोजेक्ट आहे ट्रेन. माझ्या ट्रेनचे ग्रुप नंबर रिया मोरे, वैभवी मोरे. मी आता सांगणार आहे ट्रेनची माहिती. भारतातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म कोणते? भारतातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म कर्नाटकातील हुबळी जंक्शन यातील या प्लॅटफॉर्मची लांबी 1507 मीटर आहे. जगातील सर्वात लांबी रेल्वे प्लॅटफॉर्म यातील भारतातील सहा रेल्वे स्टेशनाचा समावेश होतो. कितीपैकी दोनपैकी क्यूपीमध्ये आहेत. भारतातील नेटवर्कमधील गजबजलेले मेट्रो अन्य शांत ग्रामीण टेप आहेत. भारतातील नेटवर्कमधील गजबजलेले मेट्रो स्थान अन्य शांत ग्रामीण टेप हाय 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 नेटवर्कमधील स्थान अन्य शांत प्लॅटफॉर्म देशाच्या विविध लँडस्केप कनेक्टिव्हिटीच्या एका आदळता झलक देतात. Thank you sir. आता तुला कोणाला काय शंका असेल तर, प्रश्न असेल तर सांगा.
रेल्वे.